हॅलो एव्हरीवन, MPSCने काल म्हणजेच दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी CJJD आणि JMFC परीक्षेबद्दल एक महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक MPSCच्या वेबसाईटवर तसेच सोशल मीडिया चॅनलवर पब्लिश केलेलं आहे. आणि त्यामध्ये त्यांनी MPSC exam कधी होणार, त्याला उशीर कशामुळे लागतो आहे आणि येणारी जी जाहिरात आहे ती नेमकी किती जागांसाठीची असेल याबद्दल थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर सर्वप्रथम आपण बघूयात की ही आता एक्झाम आहे ती साधारणतः कधी होईल. तर 20 मे 2025 रोजी ऑनरेबल सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाने देशभरातील CJJD आणि JMFC परीक्षेसंदर्भामध्ये एक महत्त्वाचा निकाल दिला आणि जे सगळे ॲस्पायरंट्स आहेत त्यांच्यासाठी आता या JMFCची तयारी करणाऱ्यांना किमान 3 वर्षाची प्रॅक्टिस करणं बंधनकारक आहे या परीक्षेला अप्लाय करण्यासाठी. आणि सुप्रीम कोर्टाने त्यांच्या त्या जजमेंटमध्ये ज्युडिशियल सर्व्हिसेस रूल्स जे JMFC आणि CJJDबद्दल नियम निश्चित करतात त्या ज्युडिशियल सर्व्हिसेस रूल्समध्ये अमेंडमेंट करण्याचे देखील डायरेक्शन दिले होते. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र ज्युडिशियल सर्व्हिसेस रूल्स 2008 यामध्ये सगळ्या JMFC परीक्षेबद्दलचे नियम, जिल्हा न्यायाधीश पदाकरिताचे नियम, त्याच्याशी संदर्भातल्या तरतुदी, पात्रता, वयासंदर्भातल्या अटी, परीक्षेचे टप्पे इत्यादी जे नियम आहेत ते सगळे नमूद केलेले आहेत. म्हणजे थोडक्यात JMFC आणि जिल्हा न्यायाधीशाची जी परीक्षा आहे ती आपल्याकडे महाराष्ट्र ज्युडिशियल सर्व्हिसेस रूल्स 2008मध्ये सांगितल्याप्रमाणे चालते, कंडक्ट केली जाते. ती JMFCची एक्झाम जी आहे ती MPSC conduct करते. तर हे जे 20 मे 2025चं जजमेंट होतं त्यामध्ये 3 इयर्सचा जो क्रायटेरिया आहे तो मॅन्डेटरी सुप्रीम कोर्टाने केला, परंतु त्या संदर्भातले जे नेसेसरी सुधारणा ज्या करायच्या होत्या ज्युडिशियल सर्व्हिसेस रूल्समध्ये त्या अद्याप ऑनरेबल उच्च न्यायालयाकडून करण्यात आलेल्या नसल्यामुळे MPSCला जाहिरात काढायला उशीर होतो आहे हे देखील MPSCने स्पष्ट केलं. आणि MPSCने हे देखील स्पष्ट केलं की येणारी जी जी जाहिरात असेल तर त्या जाहिरातीसाठी महाराष्ट्र शासनातर्फे MPSCला 240 जागांसाठीचं मागणीपत्रक प्राप्त झालेलं आहे. म्हणजेच येणारी जी जाहिरात आहे ती किमान 240 जागासाठीची असेल. त्यामुळं सगळ्यांनी आता जोरात तयारीला लागायचं आहे, जेही JMFC ॲस्पायरंट्स आहेत त्यांनी. आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजेच लवकरच मुंबई उच्च न्यायालय महाराष्ट्र ज्युडिशियल सर्व्हिसेस रूल्स 2008मध्ये 3 इयर्सची जी प्रॅक्टिस क्रायटेरिया आहे त्या संदर्भातली महत्त्वाची अमेंडमेंट लवकरच ॲड करेल आणि सुधारित ज्युडिशियल सर्व्हिसेस रूल्स लवकरच पब्लिश केले जातील. आणि त्यानंतर महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनला त्या अनुषंगाने जाहिरात काढायला सोपं पडेल, तशा तरतुदी देखील त्या जाहिरातीमध्ये समाविष्ट असतील.
त्यामुळे एक गोष्ट आता स्पष्ट होती आहे की ही जी जाहिरात असेल ती फ्रेशरसाठी नसणार आहे, कारण किमान 3 वर्षाचा प्रॅक्टिस क्रायटेरिया जो आहे तो ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने मॅन्डेटरी केलेला आहे CJD आणि JMFC एक्झामिनेशनसाठी. परंतु आता तुम्हाला अभ्यासासाठी फार वेळ मिळणार नाही आहे. लवकरच ऑनरेबल हायकोर्ट त्यामध्ये अमेंडमेंट कॅरीड आउट करेल आणि अमेंडमेंट कॅरीड आउट केल्याच्यानंतर त्या अनुषंगाने MPSC जी आहे ती या JMFC आणि CJD परीक्षेसाठीची जाहिरात पब्लिश करेल आणि जाहिरात पब्लिश केल्याच्यानंतर फार तर 2 ते 3 महिन्यामध्ये तुमची प्रिलिमिनरी एक्झामिनेशन होऊ शकते. म्हणजेच एक गोष्ट यामध्ये आता निश्चित झाली की 2026मध्ये तुमची एक्झाम फेब्रुवारी मार्चपर्यंत होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळं तुम्ही आता लवकर तयारीला लागायचं आहे. तसा आता वेळ कमी आहे. सिलेबसला जे 12 ॲक्ट्स आधी होते तेच कंटिन्यू आहेत, परंतु त्या व्यतिरिक्त भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम हे नव्यानं पारित झालेले 3 कायदे देखील सिलेबसला असणार आहेत. त्यामुळं अभ्यासाला लागा. माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना प्रिपरेशनसाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, फॉरवर्ड करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर इन्स्टावर असाल तर माझ्या या इन्स्टा अकाउंटला फॉलो करा मोर लिगल अपडेट्ससाठी. आणि तुम्हाला या परीक्षेसंदर्भात काही माहिती हवी असेल तर तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये ती मला तुम्ही विचारू शकता. Thank you so much.